हाय अजय, नमस्कार स्कूटीवाल्या बाई. अरे देवा, स्वागत आहे अजय. अजून काय चाललंय? अजय तर इकडं ब्ल्यू आहे बाई. बाबाजी हाय, नमस्कार. आल्या का घरी? जस्टच आले अजय. स्वागत आहे बाबाजी तुमचं. 1950. अच्छा, हा खूपच जुना आहे मग. अजय किती सालचा आहे? ब्ल्यू जर एवढा जुना आहे तर अजय किती सालचा आहे? कोण बाबाजी? इकडे कृतिकाला पण लाईव्ह चालू आहे. कृतिका रेसिपीला पण लाईव्ह चालू आहे अजय. तुम्हाला दिसत नाहीत का बाबाजी आलेले? स्वागत आहे बाबाजी. काय चाललंय मग बाबाजी? चहा झाला का? बाई, काय हा प्रकार, काय चाललंय? बोला की अजय, कुठे आहे तुम्ही? देवा, सीसी का डाऊन आहे? हाय अजय. शेवटी अजय, अजय शेवटी इकडे आलेच का? देवा, काय हा प्रकार, किती उड्या मारायची. अजय दादा, मिस you. हाय अपेक्षाजी. ही कृतिका आहे ओ. कृतिका बोला. हाय कृतिका. हाय अपेक्षा. देवा, अजय म्हणून राहिले हाय अपेक्षा. बालू मिस you अजयकडून. अजय किती उड्या मारणार आहे काय माहिती आता.
सीसी खाली या, छान छान कमेंट करा. स्वागत आहे अपेक्षाताई, miss you. Balu, miss you. लवकर लवकर सर्वांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. सुस्वागतम सुस्वागतम. काय चाललंय मग सीसी? चहा झाला का? अजय कुठं गायब झाले हो अजय शेठ? भया अजयला तर कुठं उडी मारू काय कळानाच राव. हम्म अजयला कुठं उडी मारून कुठं कमेंट करू काही समजेना आता. देवा देवा देवा, फारच सपोर्टिव्ह कमेंट बालूकडून. बालू दादा मिस you. तिकडे आवाज बंद केलेला आहे वाटतं. कुठेच आवाज नाही बंद केलाय, सगळीकडे आवाज येतोय. तुम्हाला ऐकायला येत नाही का? ओ अजय शेठ, सगळीकडे आवाज आहे माझा. बोला, कमेंट करा पटापट. आवाजाचा आवाज, आवाजाची महाराणी अपेक्षा. बरं का अजय शेठ, आवाजाची महाराणी अपेक्षा, अपेक्षा, अपेक्षा. धन्यवाद सपोर्टिव्ह कमेंटसाठी. स्कूटी ट्रेनिंगवाले लवकर लवकर या लाईव्हला. कुठे आहेत तुम्ही? सर्वांनी खाली या, कमेंट करा. अजयला इकडं जाऊ का तिकडे जाऊ, हसू का रडू, उड्या मारू का एकाच ठिकाणी थांबू, असं झालंय. हो माय, काय आता. अजय आवाज येतोय ना माझा? रॉकेट सोडलं हो अजयने शेवटी. अजय आता रॉकेटमध्ये बसून उड्या मारा बाबा तुम्ही. बरं का अजय, तुम्ही रॉकेटमध्ये बसा आणि उड्या मारा खटाखट. व्हायरल व्हिडिओ शोधले का आज लाईव्हला? ते सॉरी अकाउंटमध्ये अपेक्षा सुपर मॉमच्या अकाउंटला व्हायरल व्हिडिओ कोणी कोणी शोधले नक्कीच सांगा. कमेंट करा पटापट. रेसिपी चॅनल आहे आपलं, इकडे रोज लाईव्हला येणार. दिवसातून एक तास अर्धा तास तरी लाईव्ह येणार इकडे मी रोज. बाबाजी धन्यवाद. येथे आवाज येतोय आवाज, धन्यवाद. अजय आता हसूनच राहिला. अजयला वाटते आता मी काय करून कुठे कमेंट करू माय, काय समजेना मला. सीसी खाली यावं, नुसतं टुकूर टुकूर बघू नका. मग अशी एवढा छान अपेक्षा सुपर मॉमला सीसी होता आणि व्ह्यूज आले फक्त 600. खूप चिटिंग करून राहिले यूट्यूब माझ्याबरोबर, इन्साफ नाही करत आहे. फार चिटिंग करतं यूट्यूब माझ्याबरोबर. मलाही भांडावं लागणार आता यूट्यूब बरोबर. चॅनलला लयच शाखा ओपन केलं, काय करणार आता. शाखा शाखा, झाड मोठं झालं का त्याला फांद्या फुटतातच, लक्षात घेऊन चला माय. तुम्ही जर 17 ID बदलू शकता तर मी 3 ID तर नक्कीच खोलू शकते अजय शेठ, ते पण ओरिजिनल, फेक नाही बरं का. तुम्ही अनेक शाखा तयार करू शकता, मी 3 अकाउंट ते नक्कीच तयार करू शकते, ते पण ओरिजिनलवाले, फेक नाही, फेक नाही, फेक नाही.
कैसा लग रहा है बाबा? क्या चल रहा है? किधर किधर भाग रहे सब? आ जाओ, आ जाओ, आ जाओ, जल्दी जल्दी आ जाओ. अच्छा सिला दी आम्हाला एखादी तुम्हाला एक ब्रँच पाहिजे. फ्रेंच लिहिले हो, ब्रँच नाही ते फ्रेंच झालं. चालेल की तुमची आपली ब्रँच सगळीकडे आहे. एखाद्या शाखेचे अध्यक्ष तुम्हाला नक्कीच आपण करून टाकूया, नो डाऊट. एखाद्या शाखेचे अध्यक्ष तुम्हाला करून टाकू, एखाद्या शाखेचे अध्यक्ष बालूला करून टाकू. ऑलरेडी तुम्ही स्कूटी ट्रेनिंगवर ब्ल्यू जॅकेट घालून आहात, त्याच्याबद्दल काही डाऊटच नाही. CCमधल्या लोकांनी खाली या, कमेंट करा. सकाळी छान रिस्पॉन्स केला तुम्ही इकडे, परत परत करत राहा आणि असाच सपोर्ट तुमचा कायम राहू द्या मला. अपेक्षा सॉरी Krutika recipesला. आणि आपले हे दुसरं अकाउंट आहे, सगळ्यात मोठं अकाउंट म्हणजे अपेक्षा दे सुपर मॉम आहे. सर्वांनी काळजी घ्या आणि तिकडे तुम्ही पाहिजे तर ब्ल्यू करू शकता. अजय पाटील धन्यवाद धन्यवाद. सगळीकडे उड्या मारताय त्याच्याबद्दल. टुनुक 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 चल रे भोपळ्या टुनुक टुनुक चल रे भोपळ्या टुनुक टुनुक. भोपळा जिकडे घेऊन जाईल तिकडे आपलं गाव, बरोबर ना? अजय पाटलाचं तिकडं असतं नाव असतं. असं ब्ल्यू जॅकेट कपडे घातले सगळ्यात वेगळे. अजय पाटील आहे तिकडचे शाखा प्रमुख. स्कूटी ट्रेनिंगच्या अकाउंटवर अजय शेट आहे शाखा प्रमुख. आपली दुकाने वाढवायची असेल तर फ्रेंचच. अरे देवा, आली आली, काय करू? आली आली आली. हॅलो हॅलो हॅलो, बोला. मातोश्री मातोश्री, तुम्ही आत्ता जागे झालेत का? एवढी का भडकती ओ my Tu?